तर ते 253 taluke konte ते आपण पाहणार आहोत. तुमचा तालुका त्यामध्ये येईल की नाही ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण यवतमाळ जिल्ह्यातील पाहणार आहोत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 12 तालुके आहे. ते 12 तालुके कोणते म्हणजेच ते आपण पाहू. वणी एक तालुका आहे, दुसरा आहे झरी, झरी जामणी, तिसरा कळंब, नंतर पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव हे 12 तालुके अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये सामील झालेले आहे मित्रांनो. आता अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव खंडेश्वर म्हणजे असे 6 तालुके आहे मित्रांनो. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मानोरा आणि वाशिम हे फक्त 3च जिल्हे समाविष्ट आहे मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा आणि खामगाव असे 9 तालुके आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर असे 5 तालुके आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावळी, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोपरपणा, कोरपणा, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोंभुर्णा आणि ब्रह्मपुरी असे 14 तालुके आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा असे 7 तालुके आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर आणि नरखेड असे 12 तालुके आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी असे 6 तालुके. गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवळी, सालकेसा, सडक आणि अर्जुनी असे 7 तालुके. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोशी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड आणि सिरोंचा असे 10 तालुके आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा असे 11 तालुके आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर असे 13 तालुके आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड असे 7 तालुके समाविष्ट आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगनबावडा, चंदनगड व पन्हाळा असे 3 आहेत तालुके. सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, खटाव, माण असे 3 तालुके आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा असे 8 तालुके आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला असे 15 तालुके आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर असे 4 तालुके आहे. नंदुरबारमध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, आक्रणी असे 6 तालुके आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर असे 8 तालुके. लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर असे 10 जिल्हे. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा असे 9 तालुके. हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ असे 3 तालुके आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री हे असे 9 तालुके आहे. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद असे 8 तालुके. बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पातोडा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज असे 11 तालुके आहे. रायगडमध्ये माणगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन असे 15 तालुके आहे. रत्नागिरीमध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर आणि रत्नागिरीच असे 7. ठाणेमध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण असे 5 तालुके आहे. पालघरमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा असे 7 तालुके. अशा प्रकारे मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यामध्ये 253 तालुके अतिवृष्टीमध्ये समाविष्ट झालेले आहे आणि या सर्व 253 जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे मित्रांनो. धन्यवाद.